निवडणुकीच्या काळात शासकीय, निमशासकीय कर्मचारी उमेदवाराचा बेकायदेशीर प्रचार व आर्थिक देवाणघेवाण करून आचारसंहिता भंग करणाऱ्या संस्थाचालक, कर्मचारी व संस्थेच्या पदाधिकारी यांच्यावर कारवाई करून संस्थेची मान्यता रद्द करावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर खरात यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. तसेच आगामी काळात होऊ घातलेली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे प्रकार रोखण्यासाठी कठोर पावले उचलण्यात यावी, अशी मागणी यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर खरात, माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट, रविकांत वाघ, आकाश बागुल, चिंतामणी वाघ, योगेश पगारे, फारुकुद्दीन खाटीक, अमोल पवार, आबा खैरनार, आकाश बाविस्कर यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दीप बागुल, दक्ष महाराष्ट्र 24 न्यूज, धुळे.
आपल्या महाराष्ट्रात येत्या काही दिवसात विधानसभेच्या निवडणुका लागत आहेत. यापूर्वीच्या मागच्या काळात ज्या काही निवडणुका झाल्या, त्यात आम्हाला वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना असं जाणवलं की निमशासकीय संस्थेतले शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हे निवडणुकीच्या काळात आचारसंहिता न पाळता त्या काळात पैशांची देवाणघेवाण, मतदारांना प्रलोभनं देणं अशा प्रकारचे उद्योग करत असतात. आणि बहुतेक उभं राहणारे प्रस्थापित पक्षाचे जे पदाधिकारी असतात, प्रस्थापित पक्षाचे जे उमेदवार असतात, ते संस्थानिक असतात आणि त्यांच्या दबावापोटी हा जो कर्मचारी असतो, हा कर्मचारी त्यांच्या बाजूने कसं मतदान होईल यासाठी प्रयत्न करत असतात. आणि यासाठी वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी असं ठरवलं आहे की जर निवडणुकीच्या काळात कोणी असा प्रचार करताना दिसलं तर त्याला, कर्मचाऱ्याला आम्ही सरळ पकडून पोलिसांच्या स्वाधीन करू. तसेच त्या संस्थेची, ज्या संस्थेचा तो कर्मचारी असेल, त्या संस्थेचा पदाधिकारी व कर्मचारी यांना बडतर्फ करून ती संस्थाच बरखास्त करण्यात यावी, अशा प्रकारची मागणी आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे करीत आहोत.